दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भद्रकाली पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सहलीकरिता आलेल्या शिक्षक व विद्यार्थी यांचे चोरी गेलेले एकूण 18 मोबाईल फोन चोरणाऱ्या चोरट्यास पोलिसांनी जेरबंद केले. भद्रकाली police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 26 डिसेंबर रोजी यवतमाळ येथील Narayan Leela English medium school या शाळेचे शिक्षक व विद्यार्थी मिळून 94 जण हे सहलीकरिता Nashik शहरात आले होते. Nashik शहरातील देवदेवतांचे दर्शन घेतल्यानंतर सहलीतील सर्व विद्यार्थी व शिक्षक हे गोदाघाट येथील श्री संत गाडगे महाराज धर्मशाळा Nashik येथे मुक्कामाकरिता थांबलेले असताना सर्व विद्यार्थी व शिक्षक हे धर्मशाळेतील हॉलमध्ये त्यांच्याकडील मोबाईल चार्जिंगला लावून झोपले. शिक्षक व विद्यार्थी गाढ झोपेत असताना धर्मशाळेच्या उघड्या शटरमधून अज्ञात चोरट्याने प्रवेश करून चार्जिंगला लावलेले व विद्यार्थी यांनी उशाशी ठेवलेले एकूण 20 मोबाईल किंमत 1,60,000 चोरून नेले. याबाबत भद्रकाली पोलिसात भादवी कलम 380 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना मानवी कौशल्य वापरून अज्ञात चोरटा हा द्वारका सर्कल येथे फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने सापळा रचून सदर आरोपीस ताब्यात घेण्यात आले. संबंधित चोरट्याकडून विविध कंपन्यांचे 18 म्हणजे एकूण 1,50,000 रुपये किमतीचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले.
न्यू इंग्लिश स्कूल आर्णी, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ या ठिकाणून एक शाळेची सहल, ज्यामध्ये 94 विद्यार्थी व शिक्षक Nashik शहरात देवदेवतांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. देवदेवतांचे दर्शन झाल्यानंतर सदर ही शाळेची सहल गोदाघाटावरील श्री संत गाडगे महाराज धर्मशाळेत यासाठी मुक्कामी थांबली होती. मुक्कामी थांबल्यानंतर या शाळेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी त्यांचे मोबाईल चार्जिंगला लावले होते आणि गाढ झोपेत असताना त्यांचे चार्जिंगला लावलेले मोबाईल व त्यांच्या उशाशी असलेले मोबाईल असे एकूण 20 मोबाईल चोरी झाले होते. सदरची घटना गंभीर असल्याने लागलगीच आपण गुन्हे शोध पथकाने त्या ठिकाणी जाऊन माहिती काढली व तात्काळ गुन्हा नोंद करून सदरचा गुन्हा घडल्यापासून त्याचा आरोपीचा शोध घेण्याकरता माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय police उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण, सरकारवाडा विभागाचे माननीय डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तत्काळ शोध घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने भद्रकाली police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब व police निरीक्षक गुन्हे तृप्ती सोनवणे मॅडम यांनीही सदर गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे भद्रकाली गुन्हे शोध पथकाचे सर्व आमचे टीम यांनी अशा प्रकारचे गुन्हे करणारे रेकॉर्डवरील अभिलेखावरील आरोपींकडे तपास चालू केला. तपासादरम्यान सागर निकुंभ यांना माहिती मिळाली की यापूर्वी अरेस्ट केलेला आरोपीने सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील सर्व मोबाईल त्याच्या राहत्या घरातून जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई ही माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब तसेच police उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण व सरकारवाडा विभागाचे सहाय्यक police आयुक्त श्री सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली police स्टेशननी केलेली आहे.
यांनी मोबाईल
ते सदरचे मोबाईल त्यांनी विकण्यासाठी चोरले होते, परंतु सदरचा मोबाईल त्याने 4G mobile असल्याने कुणी खरेदी करत नसल्याने ते त्याच्या घरीच ठेवलेले होते, त्याला घेत नसल्याने ते घरीच ठेवले होते. याच्याकडून सन 2021ला आपल्या भद्रकाली police स्टेशनने विविध 40 मोबाईल रिकव्हर केले होते.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ, वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील, police निरीक्षक तृप्ती सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली police ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार, police हवालदार नरेंद्र जाधव, संदीप शेळके, police नाईक लक्ष्मण ढेपणे, महेश कुमार बोरसे, police शिपाई सागर निकुंभ, धनंजय हासे, योगेश माळी, नारायण गवळी यांनी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.